नमस्कार, माझ्या मुलीकडून हे गिफ्ट आलेलं आहे. आता मी हे अनबॉक्सिंग करत आहे. पाहूया आपण याच्यामध्ये काय आहे. मी माझ्या चॅनलवर जुन्या नवीन कपड्यापासून bag, handbag, purse, travel bag, shopping bag शिवत असते. त्याचे व्हिडिओ करून यूट्यूबला टाकत असते, ते तुम्ही नक्की बघा. माझ्याच कामाचं दिलेलं आहे मुलीनं मला, तुम्ही बघू शकता. इथं काहीतरी बटनाचं असं दिसतंय, खूप सुंदर दिसतंय. हा एक डबा आहे, ह्या डब्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बटणं दिसत आहेत. वाव, किती सुंदर आहे बघा. मला हे खूप दिवसापासून हवं होतं. मी सर्च करत होते पण कधी घ्यायचं असं विचार केला नाही, कारण ऑनलाईन वस्तू मी सहसा खरेदी करत नाही. त्याच्यावर हे आलेलं आहे. अरे वा, खूप सुंदर, मस्त, मला आवडलं हा. Thank you. आता आपण हे कसं वापर करायचा ते एकदा आपण थोडंसं बघूया. मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. तुम्ही हा आधी ट्राय केला असेल तर मला नक्की कमेंट करा. मला नवीन नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात. करायचं ठेवले ठेवले.
इथे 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 काहीतरी ठेव. हां, ठेवलंस?
हां,
आता कापड ठेव. मला वाटतं press fit button आहे तर.
आलं. हे बघ, वाव.
हो, वाव.
हे बघा, आपण button लावून बघितलेलं आहे. खूप छान button बसलं आहे. तुमचं जर शर्टाचं button वर तुटलं असेल तर तुम्ही इमर्जन्सीमध्ये हे स्टॅपलरनं button तयार करू शकता. लहान मुलांचे कपडे आपण धुतो तेव्हा सुद्धा त्याची बटणं निघतात. शाळेच्या ड्रेसचे पण बटणं कधी कधी निघालेली असतात, तेव्हा हे आपण वापरू शकतो. आता आपण ह्याचा दुसरा भाग लावून बघूया.
एक बाजूला खाच आहे आणि दुसऱ्या बाजूला दाते.
मी जोरात press करून घेतलेला आहे.
स्टार्ट, गो स्टार्ट.
मी 2-3 वेळा असं हे दाबून घेते.
हां.
मी दोन्ही बाजूला लावून घेतलेलं आहे. मी हे आता press करून घेते. हे बघा, आपलं button किती सुंदर झालेलं आहे. आता पुढच्या बॅगेच्या व्हिडिओमध्ये मी हे प्रेसचं button लावून दाखवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.